मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत रुजू झालेले जे उमेदवार प्रशिक्षणार्थी आहेत यांना पाहू शकता सहा महिन्यानंतरनं अजून पाच महिन्याचा कार्यकाळ वाढ देण्यात आला आहे. तरीसुद्धा या प्रशिक्षणार्थी यांची मागणी जी आहे ती अकरा महिने कार्यकाळ वाढ म्हणजे अकरा प्लस सहा म्हणजे सतरा असे होतात. तर याची मागणी आहे अकरा महिने कार्यकाळ वाढ. त्याचबरोबर अंशकालीन जे आहे म्हणजेच अंशकालीन आरक्षणाचा लाभसुद्धा मिळावे अशी आग त्यांची मागणी आहे. तर अंशकालीन आरक्षण म्हणजे काय आणि कशा पद्धतीने युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे या अंतर्गत रुजू झालेल्या उमेदवारांना अंशकालीनचं आरक्षण मिळू शकतं का, त्याचा लाभ त्यांना दिला जाऊ शकतो का, हे आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात. पण तत्पूर्वी पहिल्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर अंशकालीन आरक्षण म्हणजे काय आहे हे डिटेलमध्ये संपूर्ण जाणून घेऊयात. आणि यानंतर युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे आहेत यांना त्याचा चान्स किती आहे, संधी मिळू शकते का, की अंशकालीन आरक्षण जे आहे हे त्यांना त्याचं पात्रता मिळू शकते का, लाभ मिळू शकतो का. तर पहिल्यांदा पाहूयात की पदवीधर अंशकालीन म्हणजे काय. तर पदवीधर अंशकालीन जे आहे पाहू शकता एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये राज्यातील सर्वच जिल्ह्यात विविध कार्यालयात पदवीधर युवक युवतींना कमी मानधनावर अंशकालीन कर्मचारी म्हणून नियुक्त करण्यात आले होते. यामध्ये पदवीधर विद्यार्थ्यांना तीनशे रुपये मासिक मानधनावर काम देण्याची योजना शासनाने दोन हजार एकपर्यंत राबवली आणि त्यानंतर शासनाने त्यांना कामावरून कमी केले होते. तर शासकीय कामाचा अनुभव असलेल्या या उमेदवारांना संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकारी आणि तहसीलदारांनी अंशकालीन उमेदवाराचे प्रमाणपत्र दिले. अशी सेवा देणाऱ्या उमेदवारांची संख्या राज्यामध्ये पाहू शकतो चौदा हजार इतकी आहे आणि सदर बाबी बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस अन्वये निर्गमित झालेल्या शासन निर्णयामध्ये नमूद केले आहेत. तर यांना काय दिलं जातं, तर अंशकालीन उमेदवाराचं प्रमाणपत्र प्राप्त होतं आणि त्यांना आरक्षण असतं. सेवेमध्ये तुम्ही जेव्हा भरती परीक्षा सरळ सेवा देता त्याच्यामध्ये ते सेपरेट आरक्षण असतं आणि त्यानुसार त्यांच्या जागा राखीव असतात. तर यामध्ये महाराष्ट्र शासनाकडून अंशकालीन उमेदवारांना प्रमाणपत्र हे दिले जाते आणि हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी काही पात्रता निकष असतात. यामध्ये पाहू शकता जसे की विशिष्ट शासकीय निमशासकीय कार्यालयात अंशलीन अंशकालीन काम केल्याचा अनुभव असणे आवश्यक असते. यामध्ये पाहू शकता महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत किती अंशकालीन उमेदवारांना प्रमाणपत्र मिळाले आहे आणि किती जणांना नोकरी मिळाली आहे याची नेमकी आकडेवारी जी आहे या प्रश्नाची निश्चित आकडेवारी सार्वजनिकरित्या उपलब्ध केली जात नाही. ही आकडेवारी शासन विभागाकडे संकलित केलेली असते आणि ती जाहीर केली जात नाही. परंतु अंशकालीन उमेदवारांसाठी आरक्षित जागांची संख्या आणि भरती प्रक्रिया वेळोवेळी बदलत असते. पाहू शकता तुम्ही एखादी जाहिरात बघितली सरळ सेवा भरतीची आत्ता झालेल्या जे समाज कल्याणची आहे किंवा याच्या अगोदरची तलाठी भरती आहे, तर यामध्ये जे अंशकालीन उमेदवार असतात त्यांना त्यांच्या जागा ह्या राखीव किती आहेत ते दर्शवल्या जातात, किती जागा एकूण राखीव आहेत, त्याचबरोबर त्याची पात्रतासुद्धा त्यामध्ये दर्शवली जाते.
यामध्ये पाहू शकता अंशकालीन उमेदवार आरक्षणासाठी पात्र होण्यासाठीचे नियम आणि निकष हे महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाद्वारे हे निश्चित केले जातात आणि वेळोवेळी बदलू शकतात. सध्याच्या नियमानुसार काही प्रमुख आणि नियम आणि निकष आपण पाहूयात. यामध्ये बदल होतात, पण अधिवास पाहू शकता डोमिसाईल हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, यामध्ये बदल होत नाही. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा अधिवासी डोमिसाईल रेसिडेंट असणे आवश्यक आहे. त्याच्याकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र हे असणं आवश्यक आहे. दुसरा मुद्दा तो पण महत्त्वाचाच आहे, अंशकालीन सेवेचा अनुभव असणे आव-, आवश्यक आहे. उमेदवाराने महाराष्ट्र शासनाच्या शासकीय, निमशासकीय मंडळे, महामंडळे, स्थानिक स्वराज्य संस्था, म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहेत, म्युनिसिपल काउन्सिल आहे, जिल्हा परिषद, पंचायत आहेत, तर यामध्ये पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या कार्यालयामध्ये अंशकालीन पार्ट टाईम पदावर काम केलेले असणे आवश्यक आहे. तर अशामध्ये पाहू शकता अंशकालीन सेवेचा कालावधी शासनाने वेळोवेळी निश्चित केलेला किमान कालावधीपेक्षा जास्त असावा. हा किमान कालावधी साधारणतः एकशे ऐंशी दिवस त्याहून अधिक असू असू शकतो. आणि नवीनतम जे जाहिराती आहेत ते तुम्ही जर चेक केल्यात की त्यामध्ये पात्रता दर्शवण्यात आली असते की किती अंशकालीन उमेदवारांसाठी एवढी एवढी पात्रता आवश्यक आहे आणि त्यानुसार जे भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये आरक्षणानुसार त्यांची पात्रता घेऊन तपासून त्यांना त्यामध्ये नियु नियुक्ती जी आहे हे दिली जाते. उमेदवाराने केलेले काम हे कायम स्वरूपाचे, नियमित स्वरूपाचे नसावे, ते केवळ ठराविक कालावधीसाठी केलेले असणे आवश्यक आहे. त्यानंतर वयाची पात्रता पाहू शकता. अंशकालीन पदावर रुजू होताना उमेदवाराचे वय शासकीय नियमानुसार पात्र असणे आवश्यक आहे. यानंतर शैक्षणिक पात्रतेमध्ये पाहू शकता तुम्ही पदवीधर अंशकालीन म्हटलेलं आहे, म्हणजेच पदवीधर पदवी ग्रॅज्युएशन पूर्ण असणं आवश्यक आहे. भरती प्रक्रियेमध्ये अर्ज करण्यासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता उमेदवाराकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्यासाठी जी काही शैक्षणिक पात्रता दिली आहे ती शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. आणि पदवीधर अंशकालीन म्हटलं म्हणजे पदवीधर ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. यानंतर अर्ज करताना तुमच्याजवळ प्रमाणपत्रसुद्धा असणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे उमेदवारांकडे संबंधित कार्यालयाने दिलेले अंशकालीन सेवेचा अनुभव प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. या प्रमाणपत्रात उमेदवाराचं नाव, पदाचा प्रकार, कामाचा कालावधी आणि इतर आवश्यक माहिती हे नमूद केलेले असणे आवश्यक आहे. इतर आवश्यक कागदपत्र काय काय आहेत पाहू शकता. डॉक्युमेंट्स महत्त्वाचे, ओळखीचा पुरावा, आयडेंटिटी प्रूफ तो सगळीकडेच लागतो, पत्त्याचा पुरावा आहे, ॲड्रेस प्रूफ, जातीचा दाखला, जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असल्यास, त्याचबरोबर आरक्षणाचा लाभ त्याचा घ्यायचा असल्यास त्याचा आवश्यक आहे. नॉन क्रिमिलेअर हे सुद्धा महत्त्वाचं आहे. प्रमाणपत्र जर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर विशिष्ट प्रवर्गासाठी हे आवश्यक आहे. अपंग असल्यास अपंगत्वाचा दाखला, उमेदवार अपंग असेल तर. इतर आवश्यक जे कागदपत्र आहेत यामध्ये लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे आवश्यक असतं, ते तुम्हाला सबमिट करणं आवश्यक असतं.
आता यामध्ये महत्त्वाच्या सूचना पाहूयात की अंशकालीन उमेदवारांसाठी आरक्षित जागांवर निवड होण्यासाठी उमेदवाराला भरती प्रक्रियेतील सर्व नियम आणि अटी हे पूर्ण करणं आवश्यक असतं. अंशकालीन पदावर काम करत असताना उमेदवाराने कोणतीही अनियमितता, इनरेग्युलरिटी जी आहे ही केलेली नसावी. आता ही सगळी बाब जी आहे ही प्रमाणपत्रामध्ये नमूद असते, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही वेगळं काही सांगण्याची तुम्हाला गरज लागत नाही. तिसरा मुद्दा पाहू शकता, अंशकालीन उमेदवारांसाठी आरक्षित जागांची संख्या प्रत्येक भरती प्र भरती प्रक्रियेमध्ये बदलते. हे तर ठरलेलं असतं, जे आरक्षण आहे प्रत्येक किती जागा आहेत आणि त्यातील राखीव दहा टक्केनुसार त्या जागा असतात, त्यामुळे त्या बदलतात. याचबरोबर शासनाने वेळोवेळी नियमांमध्ये बदल करू शकते, त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी जाहिरात जी आहे हे डिटेलमध्ये लेटेस्ट नियम तपासणं आवश्यक आहे. आता या संदर्भात जर माहिती पाहिजे असेल तर कुठे माहिती मिळू शकते पाहू शकता. शासनाचं सामान्य प्रशासन विभाग आहे, M P S C Maharashtra लोकसेवा आयोग, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, संबंधित शासकीय निमशासकीय कार्यालय आहेत, या ठिकाणी ती माहिती दिली जाते. आता आपला महत्त्वाचा मुद्दा पाहूयात. तुम्ही डिटेलमध्ये पाहिलात की अंशकालीन उमेदवार म्हणजे काय आणि अंशकालीन आरक्षण कशा पद्धतीने शासकीय सेवेमध्ये प्राधान्य दिलं जातं, आरक्षण दिलं जातं. आता जी योजना चालू आहे युवा कार्य प्रशिक्षण योजना, या प्रशिक्षण योजनेअंतर्गत तुम्ही रुजू असाल आणि अकरा महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला आरक्षणाचा लाभ मिळू शकतो का, तर पाहू शकता दोन्ही जे शासन निर्णय, पहिला जो सात जुलैचा आहे, नऊ जुलैचा दोन हजार चोवीससाठीचा, त्यामध्ये सुद्धा स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं की ही योजना प्रशिक्षण प्रशिक्षण आहे म्हणजे इंटर्नशिप आहे, यामध्ये कंत्राटी कर्मचारी किंवा यापुढचा जो लाभ आहे हा दिला जाणार नाही, स्पष्टपणे तो मुद्दा नमूद होता. आणि यानंतर पाहू शकता आत्ताच्या ज्या शासन निर्णय आहेत लेटेस्ट बारा मार्चचा सुद्धा पाहू शकता, दहा आणि बारा मार्च यामध्ये सुद्धा स्पष्टपणे असं नमूद करण्यात आलं आहे की योजना इंटर्नशिप आहे, प्रशिक्षण योजना, यामध्ये कंत्राटी स्वरूपाचा जो याच्यामध्ये मुद्दा असतो, यामध्ये जे पद असतं त्या पद्धतीचा लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे पाहू शकता प्रशिक्षण योजना आणि कंत्राटी पद्धतीने रुजू झालेल्या उमेदवारांना अंशकालीन उमेदवार होता येतं, पण कंत्राटी पाहू शकता प्रशिक्षण हा खूप वेगळा मुद्दा असल्यामुळे, इंटर्नशिप असल्यामुळे, तुम्हाला विद्यावेतन मिळत असल्यामुळे यामध्ये शासनाच्या नियमानुसार जे आहे अंशकालीन आरक्षण मिळणं कठीण आहे किंवा दिलं जाणं कठीण आहे. अर्थात अकरा महिन्यापेक्षा जास्त जर कंत्राटी स्वरूपात जर करण्यात आलं तर हा जो अंशकालीन उमेदवार जो आहे अंशकालीन आरक्षण याचा लाभ मिळू शकतो, पण त्या पद्धतीने शासनाने ती जे मुद्दे आहेत शासन निर्णय त्या पद्धतीने नवीन जारी करणं आवश्यक आहे. याबद्दलच्या पुढच्या अपडेट्स लवकरच प्राप्त होतील. ही जी मागणी आहे ही मागणी केली जात आहे, पण ती किती ग्राह्य धरली जाईल हे लवकरच आपल्याला समजेल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.